महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात महात्मा गांधी पुतळा चौकात विरोधकांचं निषेध आंदोलन. बुद्धविहार उभारण्यासाठी हर्षकुमार रेलन यांच्या नेतृत्वात आमदार अनुप अग्रवाल यांना निवेदन. ओबीसींवर अन्याय करणारा मराठा आरक्षणाचा GR रद्द करा, सावता परिषदेची निदर्शने. आणि पुनर्नियुक्तीसाठी डॉक्टर बोडकेंनी पैसे मागितल्याची मुकेश पाटीलांची प्रशासनाकडे तक्रार. महाराष्ट्र jansuraksha vidheyak 2024 हे घटनाविरोधी, लोकशाहीला बाधक आणि जनतेचे मूलभूत हक्कांवर गदा आणणारे असल्याचा आरोप करीत Congress, राष्ट्रवादी Congress, शरदचंद्र पवार पक्ष, उबाठा शिवसेना तसेच कम्युनिस्ट पक्षांनी दिनांक 10 सप्टेंबर रोजी धुळे शहरातील महात्मा गांधी पुतळा चौकात धरणे आंदोलन करून तीव्र निषेध व्यक्त केला. जोरदार घोषणाबाजी करीत विधेयक मागे घेण्याची मागणी करण्यात आली. विरोधकांच्या म्हणण्यानुसार या विधेयकाच्या माध्यमातून शासनाला हुकुमशाही प्रवृत्ती बळकट करण्याची संधी मिळणार आहे. शासनाच्या विरोधात आवाज उठविणाऱ्या नागरिकांना व कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून अटक केली जाण्याची शक्यता असून त्यामुळे समाजात भीती व असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी व्हावी, आंदोलने व लोकशाही मार्गाने केलेल्या चळवळींवर गदा यावी, हाच या विधेयकाचा हेतू असल्याचा आरोप निषेधकर्त्यांनी केला. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील व तालुक्यातील विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. या निवेदनात jansuraksha vidheyak मागे घेऊन लोकशाही मार्गाने नागरिकांच्या हक्कांचा सन्मान करावा अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात भाई नगराळे, दरबारसिंग गिरासे, राज चव्हाण, गुलाबराव कोतेकर, पितांबर महाले, वसंतराव पाटील, पोपटराव चौधरी, जमील मंसुरी, रणजित भोसले, जितेंद्र मराठे, नंदू एलमामे, राजेंद्र डोमाळे, अतुल सोनवणे, धीरज पाटील, भानुदास गांगुर्डे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सुरक्षा विधेयक रद्द, सुरक्षा विधेयक रद्द. जनतेच्या न्याय हक्कावर गदा आणणारं jansuraksha vidheyak रद्द. अरे वोट चोर दिल्ली छोड, दिल्ली छोड, दिल्ली छोड. सरकारचा धिक्कार असो. सुरक्षा विधेयक रद्द. या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं.
महाराष्ट्र शासनानं जे jansuraksha vidheyak पास केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याचा धिक्कार आणि ते रद्द करण्यासाठी इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि त्या विधेयकाचा जर अभ्यास केला तर आपल्या सगळ्यांच्या असं लक्षात येईल, हे लोकशाहीला घातक आणि भारतातल्या नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारं ते विधेयक आहे. आणि त्याच्यामध्ये संघटना आणि एखाद्या व्यक्तीनं काय बोलावं आणि काय बोलू नये याच्यावर एवढी बंधनं आहेत. आणि संघटनेची व्याख्या त्यांनी अशी केलेली आहे की ती संघटना योग्य आहे की अयोग्य आहे, लॉफुल आहे की अनलॉफुल आहे, हे सगळं इंटरप्रिट करण्याचे अधिकार शासनाचे आहेत. आणि अनलॉफुल जर एखादी संघटना त्यांनी म्हटलं तर कोणत्या कारणासाठी म्हटलं, ती कारणं देण्याचं बंधन शासनावर नाही.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील साक्री रोडवरील मिलिंद सोसायटी परिसरात विपश्यना केंद्र आणि बुद्धविहार उभारण्याची नितांत गरज असल्याचं सांगत परिसरातील नागरिकांनी माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्या नेतृत्वाखाली आमदार अनुप अग्रवाल यांची भेट घेतली. त्यांना निवेदन सादर करून तातडीने योजना, अंदाजपत्रक आणि निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली. आमदार अग्रवाल यांनी लवकरच संबंधित योजना तयार करून निधीची व्यवस्था करण्याचं आश्वासन दिलं. दिलीप गांगुर्डे, भटू अहिरे, पोपट मोहिते, अशोक लोंढे, विक्की लोंढे, नारायण गांगुर्डे, युवराज अहिरे, भीमराव जावळे, गौतम सोनवणे आणि माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यावेळी उपस्थित होते. परिसरातील नागरिकांनी या उपक्रमामुळे समाजहित साधलं जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली.
साक्री रोड परिसरातील माझ्या प्रभागात अमरधामजवळ मिलिंद सोसायटी आहे. मिलिंद सोसायटीमध्ये विपश्यना केंद्र आणि बुद्धविहार व्हावे अशी नागरिकांची इच्छा होती. त्या अनुषंगाने आमचे मित्र अविनाशजी थोरात आम्ही यांना विनंती केली आणि त्यांनी एक चांगलं संकल्पचित्र बुद्धविहार आणि विपश्यना केंद्राचं आम्हाला तयार करून दिलं, त्याचा एस्टिमेटही तयार करून दिला. आज परिसरातील सर्व सन्माननीय नागरिकांना घेऊन आम्ही धर्मयोद्धा कार्यतत्पर आमदार श्री अनुप भैयाजी अग्रवाल यांना भेटायला गेलो. त्यांना निवेदन दिलं, त्यांना संकल्पचित्र दिलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला हे काम आपण करून द्यावे. भैयासाहेबांनी त्याच्यात आम्हाला आश्वासित केलेलं आहे की याबद्दलचे एस्टिमेट, प्लॅन, मंजुरी आणि काही कागदोपत्री जी शासकीय कामे आहेत त्याचं थोडासा वेळ द्यावा लागेल. ते काम झाल्यावर आपण लगेच या कामाला सुरुवात करू आणि लवकरात लवकर एक भव्य दिव्य चांगलं विपश्यना केंद्र 1.5 कोटी रुपये एस्टिमेट असलेला आपण पूर्ण करू, ते साकारू. या प्रसंगी मिलिंद सोसायटी परिसरातील आपले सर्व सन्मान्य नागरिक उपस्थित होते. आपण आमदार अनुप भैयांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले आणि सर्व परिसरातील नागरिकांनी अनुप भैयांतर्फे धन्यवाद देऊन समाधान व्यक्त केले.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. मराठा आरक्षणासंदर्भात दिनांक 2 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेला GR त्वरित रद्द करावा अशी मागणी सावता परिषदेतर्फे करण्यात आली आहे. याबाबत मुख्यमंत्री व सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचे सचिव यांच्या नावे असलेलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करीत लक्ष वेधण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की ओबीसी प्रवर्गात आधीच 350हून अधिक जाती आहेत आणि त्यांना अद्याप पुरेसं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. अशा परिस्थितीत आणखी एक मोठा समाज ओबीसीमध्ये घेणं म्हणजे मूळ ओबीसींवर अन्याय ठरेल. भारतीय राज्यघटनेनुसार आरक्षणासाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास हा निकष महत्त्वाचा असून सगळे सोयरे किंवा सरसकट हा निकष नाही. त्यानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरत नाही. जर मराठा समाज कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले तर सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य अशा सर्व पदांवर मराठा समाजाचंच वर्चस्व राहील. अशा परिस्थितीत मूळ ओबीसी समाज राजकीय न्यायापासून वंचित राहील आणि फक्त मतदानापुरतंच मर्यादित राहील. मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नसून त्यांना ओबीसीमध्ये सामावून घेणं हे मूळ ओबीसींवर अन्याय करणारं आहे. त्यामुळे शासनाने काढलेला GR तात्काळ रद्द करावा अशी मागणी सावता परिषदेतर्फे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी जिल्हाध्यक्ष युवराज माळी, महानगर प्रमुख भिकन बाविस्कर, प्रकाश माळी, आसाराम माळी, सुनील माळी, एकनाथ माळी, BN Birari, Bipinchandra Rokade, Ishwar Mali, Suresh Mahajan, Rahul Mali, Mangesh Mali, Kishor Sonawane आदी उपस्थित होते.
आमचा हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, ओबीसी हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व. आमदार भुजबळ साहेबांचा विजय असो, आमदार भुजबळ साहेबांचा विजय असो.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
बाविस्कर, सावता परिषद धुळे महानगर प्रमुख. आज या धुळे कलेक्टर ऑफिसमध्ये माननीय सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण काका आखाडे, त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष युवराज दादा माळी, युवक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसीच्या हक्कासाठी व जे शासनाने काढलेले GR आहेत ते रद्द करण्याच्या मागणीसाठी आज समस्त ओबीसी समाजाच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही आज जमलेलो आहोत.
अहो, नावं नका घेऊ, मागणी गेला ना, त्यांची नावं थोडी येतील हो.
एकूण 356 जाती ऑलरेडी या ओबीसी समाजात असताना देखील एक मोठा प्रवर्ग या ओबीसीत घुसखोरी करू इच्छितो व शासनाने काढलेला जार हा त्वरित रद्द करण्यात यावा. ऑलरेडी मागास मोठ्या प्रमाणात मागास असलेला समाज हा याची अजूनपर्यंत प्रगती झालेली नाही व प्रगतशील समाज या ठिकाणी घुसखोरी केली तर यात प्रत्येक ठिकाणी ओबीसी समाजाची हानी होणार आहे. राजकीय असेल, शैक्षणिक असेल किंवा जे आर्थिक निकषावर असलेले गोष्टी आहे या सर्वात मागासच राहील. कारण की धनदांडगा समाज या ठिकाणी प्रवेश झाला ओबीसीमध्ये तर जे योजनेचा लाभ होणार आहे हा धनदांडगे असलेले लोकच याचा फायदा उचलून घेतील, म्हणजे मागास वर्ग आहे ते मागासच कायमस्वरूपी असणार आहे. म्हणून शासनाने काढलेला GR हा रद्द करण्यात यावा, कारण हा भारत देश संविधानाच्या माध्यमातून चालतो किंवा या अशा कुठल्या GRवर चालत नाही. या अशा हुकुमशाहीला व कोणाच्या दादागिरीला शासन बळी पडत असेल तर सावता परिषद याचा जाहीर निषेध करतो व ओबीसी समाज देखील याच्या पुढे तीव्र आंदोलन करेल व शासनाला देखील यात जाहिराती रद्द करण्याची भाग ओबीसी समाज नक्की पाडेल.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे जिल्हा परिषदेतील जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके यांनी कंत्राटी पुनर्नियुक्ती मिळण्याकरिता 40,000 रुपयांची मागणी केल्याबाबत मुकेश पाटील यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे लेखी निवेदन वजा तक्रार केली आहे. त्यात मुकेश पाटील यांनी म्हटलं आहे की NHM Dhule येथील कार्यक्रम सहाय्यक या पदाकरिता मी समान न्याय तत्त्व प्रणालीनुसार पुनर्नियुक्ती मिळण्याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावाने 23/2/2025 रोजी अर्ज केला होता. तत्कालीन CEO Shubham Gupta यांनी त्यावर रिमार्क मारून तात्काळ टिप्पणी ठेवण्याचं सांगितलं होतं. मात्र मला मुद्दाम त्रास देण्याच्या हेतूने प्रथमतः जिल्हा शल्यचिकित्सक धुळे यांच्या दालनातून माझी मूळ नस्तीची फाईल गहाळ झाली आहे असं सांगण्यात आलं. त्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके व डॉक्टर देगावकर यांनी संगनमताने मी त्यांच्या केबिनमध्ये घुसून फाईल चोरी केल्याचा आरोप करून माझ्यावर गुन्हा दाखल केला. त्यानंतर 2 महिन्यांनी माझी फाईल सुरक्षित असल्याचं सांगण्यात येऊन फाईल पुन्हा फिरविण्यात आली.
त्यात डॉक्टर बोडके यांच्या म्हणण्याप्रमाणे मला सेवेतून 4 वर्ष झाल्याने मागील कुठल्याही प्रकारे लाभ मिळणार नाही असं ॲफिडेव्हिट करून दिलं. ॲफिडेव्हिट चालणार नाही असं सांगितल्याने न्यायालयासमोर नोटरीही करून दिलं. त्यानंतर डॉक्टर बोडके यांनी कार्यालयातील लिपिक हरी गोंधळीमार्फत 50,000 रुपये मागितले. त्यानंतर केबिनमध्ये बोलून 40,000 रुपयांची स्पष्ट मागणी केली. याबाबतचा व्हिडिओ माझ्याकडे आवाजासह असून 20,000 रुपये दिल्याचा दावाही मुकेश पाटील यांनी केला आहे. त्यानंतरही मला सातत्यानं त्रास दिला जात असल्याने डॉक्टर सचिन बोडके यांची या प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी मुकेश पाटील यांनी निवेदनातून केली आहे.
नमस्कार, मी मुकेश काशीनाथ पाटील, राहणार धुळे. मी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो असता निवेदनाचं कारण असं, जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके यांनी मागे माझ्याकडून 40,000ची मागणी करून आणि मला पुनर्नियुक्ती देण्याबाबतचे आश्वासन दिले, टिप्पणी ठेवली, सर्व काही केले. परंतु तदनंतर CO बदलल्यानंतर त्यांनी माझ्याकडून पैशाची पूर्तता न झाल्याकारणाने आपले काम होणार नाही असे म्हणून माझे काम टाळले. तरी संबंधित डॉक्टर बोडके यांनी संबंधित जो कोणी त्यांचा अधिकारी कर्मचारी आहे त्याच्यामार्फत पैसे घेतले, त्याचे नाव तसेच त्याचे पद वगैरे मला संपूर्ण माझ्याकडे पुरावे असून त्याबद्दल मी ज्यावेळेस चौकशी समिती नेमण्यात येईल त्यावेळेस मी सादर करेल. परंतु डॉक्टर बोडके व डॉक्टर दत्ता देवगावकर यांनी सहमताने माझ्यावर जो केलेला अन्याय आहे त्याबद्दल मला न्याय मिळावा याकरिता मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आज निवेदन सादर केले आहे. तरी मला न्याय मिळावा. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.